मन धागा धागा रेशमी दुवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग 19. फुलले रे क्षण माझे फुलले रे. चिडका कांदा अहो कॉलिंग. मेघा तशीच किचनच्या दारात उभी, कसनुसं हसत. राजीव, नाहीच तुम्हाला धीर. केली ना पंचायत माझी, सगळे बोलणार आता मला. ताईला डोळ्यांनीच खुणावत फोन मागितला तर खट्याळ हसत तिचा नकार. फोनची रिंग बंद, तरीही हसण्याची आवर्तने कायम. खो खो हसण्याच्या शर्यतीत मामा अन अजित भाऊजींची जुगलबंदी. हे लाडाचं नाव एकदम युनिक आहे बरं नवऱ्यासाठी. दादाचं सोफ्यावरून मतप्रदर्शन. हो मिलिंद, ते नेहमीच बाबू, शोना, स्वीटहार्ट, क्युटीपायपेक्षा काहीतरी निराळं. मैथिलीताईही शामिल. मेघा, काय ग हे, आमचे भाऊजी इतके प्रेमळ आहेत आणि तू असं फोनमध्ये चिडका कांदा, हे बरोबर नाही हा, आम्ही तुझं नाव सांगणार आता. मधुराच्या वाक्यावर ती धास्तावलीच. नाही, ते चुकून टाईप झाला असणार, मी फक्त अहो राजीव असंच सेव्ह केलेलं, ते माहीत नाही कसं. मान खाली घालत घाबरतच स्पष्टीकरण. चोरून सर्वांकडे पाहत ताईच्या हातातून फोन काढून घेतला अन आत पळून गेली. बेडरूमचं दार लोटून काही क्षण स्वतःशीच हसत होती. ए लब्बाड, आता गप्पा मारत बसू नका, 1 वाजत आला आहे, जावई बापूंना झोपा म्हणावं. आत्याचा खणखणीत आवाज बेडरूमपर्यंत पोहोचलाच अन त्यांना कॉल करू की नको हा गोंधळ मनी. प्रथम तर कॉन्टॅक्ट्समध्ये नाव बदललं, चिडक्या कांद्याला हटवून फक्त अहो राजीव नामकरण केलं. मी पण किती मूर्ख आहे. त्या शनिवारी राजीव चिडले, लग्न कॅन्सल म्हणाले, आठवड्याभराचा अबोला. मीही रागात्मक कॉन्टॅक्ट्समध्ये नाव बदलून टाकलं. प्रोफेशनल नंबरचं नाही, त्यांच्या पर्सनल नंबरचं. चिडचिड करणारा, रडवणारा चिडका कांदा. मेघा, पण आता झालं ना सर्व काही ठीक मनासारखं, मग ते बदलायला नको का? तेच तर, कामाच्या गडबडीत गेले विसरून. नशीब राजीवने पाहिलं नाही, नाहीतर माझं काही खरं नाही. तसं तर आत्ताही त्यांचा मूड फारसा काही बरा नसणार. माझ्याकडून 4दा फोन कट झाला आहे. करा आता मनधरणी अहोंची.
देवाचं नाव घेतच अहो राजीवना कॉलरूपी साद घातली अन पुढच्याच क्षणी हॅलो हे रागीट स्वर कानावर. अहो काय करताय? तिच्या लाडीक प्रश्नावर राग विरघळणार होता, पण तरीही काहीसं गुस्स्यातच उत्तर दिलं, जो हमेशा करता हूं, इंतजार. आणि त्याच्या कडक उत्तरासोबत हिने उशीलाच प्रेमाने कवटाळले. हाय राजीव, तुमचा रागीट आवाजही तितकाच मोहक आहे. हो का? पण कुणाचा इंतजार? पाहुण्यांचा का? उद्या येतीलच की सर्वजण. त्याची खोडी काढायची हुक्की. मेघा, रात को 1 बजे आपको मजाक करना है. कपाळावर आठ्या साचू लागलेल्या. मग तेच तर ना, मोजून 2-4 मिनिटं बोलायचंय, त्यातही तुम्ही चिडचिड करणार का? आत्ताच फोनमधलं नाव बदललं आणि तुम्ही परत. पुन्हा गोंधळ, पुन्हा मूर्खपणा. जीभ दातात धरत देवाकडे प्रार्थना, ऐकलं नसू दे रे काही. पण तीक्ष्ण कानांनी ऐकलंच सर्व काही. काय नाव? कुणाचं नाव? My name, it's Rajiv. नाही नाही, काही नाही, ते आपलं असंच. तुमचं नाव तर तेच आहे, ते काय बदलायचं, छानच आहे ते. कौतुक करतच राहायचं की तो मूळ मुद्दा विसरून जाईल. But I got to know a really interesting thing की मी तुमचं नाव लग्नात चेंज करू शकतो. अतिमहत्वाचा शोध अत्यंत आनंदी स्वरात तिला सांगत होता आणि ही संभ्रमात. काय? काही काय? कुणी सांगितलं तुम्हाला? असं काही नसतं. सरळ सरळ त्याचं म्हणणं धुडकावून लावलं. मनात कुठेतरी माहीत होतं की त्याने मिळवलेली माहिती अचूक आहे. येस, मी महाराष्ट्रीयन मॅरेज रिच्युअल्सची इन्फॉर्मेशन वाचत होतो. त्यात लिहिलेलं नवऱ्याने बायकोचं नाव बदलायचा विधी. Then I confirm with Panditji, he said yes I can. गंभीर आवाजात त्याचं बोलणं आणि हिच्या मनात बारीकशी भीती. काय वेड लागलंय का राजीवना? काहीही शोधत बसलेत. अहो, ते पूर्वीच्या काळी करायचे, आता कुणी करत नाही, तिने समजावणीच्या स्वरात सांगितलं. पण त्यावरही त्याचं तितकंच शांत उत्तर. But we must follow all the rituals. अभी अगर changing name is part of Maharashtrian marriage ceremony तर करावंच लागणार ना मेघा. आता तर तिला त्याचा राग येऊ लागलेला. तो मात्र तिकडे हसू अडवण्याचा आटोकाट प्रयत्न करत स्वतःचा आवाज गंभीर ठेवत होता. गप्प बसा, माझं नाव अजिबात बदलायचं नाही, मी बदलूच देणार नाही. मी बोलते पंडितजींशी. हा जो काही विधी आहे तो लिस्टमधून कॅन्सल.
तिने ठणकावलं त्याला. त्यावरही त्याचं प्रेमानेच बोलणं. ऐसा मत कीजिए. See, I shortlisted few names. Rajani, Ranjana, Revati, Ramola, Rutuja, Rukmini. अहो थांबा, ही काय रची बाराखडी वाचत आहात? मी म्हणाले ना माझं नाव नाही बदलायचं. त्याच्या नावांच्या लिस्टला जरासं जोरात ओरडतच आडकाठी केली. अरे सुनिये तो, मी राजीव, then तुमचं पण नाव आर से शुरू. See, I feel Rajiv Rajani is best combination. What do you think? तिकडे बसून मिश्किल हसत होता, पण ती आता रडवेली झालीच. ऐकतच नाहीत म्हणजे काय? तुमचे विचार तुमच्याजवळच ठेवा. मी नाव बदलणार नाही. मला तुमच्याशी बोलायचंच नाही. दुष्ट आहात तुम्ही. रागात फोन कट केला. डोळ्यात हलकसं पाणी साचलंच. एक मन म्हणत होतं ते थट्टा करत आहेत, पण मग थट्टा कुणी एवढी ताणतं का म्हणून वाईट वाटत होतं. राजीव रजनी म्हणे, यमक जुळवायचं म्हणून काहीही. हे कोणत्या जमान्यातलं नाव शोधलं? मला तर ती लहानपणीची TV serial आठवली, लडकी है एक नाम रजनी है. नाही ना, मी मेघा आहे ना. राजीव, तुम्ही माझं नाव बदललं ना तर मी पण तुमचं बदलणार. स्त्री पुरुष समानता. मेघाला मिळतं जुळतं नाव शोधते, जुन्या जमान्यातलं. मकरंद नाही, त्यापेक्षा भारी मधुसूदन. हां, तुम्ही मधुसूदनच. नाही नको, अगदीच वयस्कर नाव आहे, बाबांच्या काळातलं. राजीवच गोड आहे आणि राजीवची मेघा. मेहराजी, तुम्ही असं दुष्टपणा करून आम्हाला रडवू नका हां. हिरमुसत फोन ठेवला अन बेडवरील धुतलेल्या कपड्यांचा पसारा आवरू लागली. बाहेरचे आवाज कमी झालेले. झोपायची तयारी. तो मात्र बेडवर अस्ताव्यस्त लोळत खदखदून हसत होता. तिची केलेली थट्टा अन तिचं चिडणं आठवत. Megha, oh my sweet innocent Megha, हर एक गोष्ट सिरियसली घेता. मजाक कर रहा था हे पण समजत नाही. Why will I ever want to change your name? It's such a beautiful name. और जो नाम हमारी सांसों पे लिखा हुआ है उसे हम कैसे बदल पाएंगे? सोते जागते लबों पर बस एक ही तो नाम है, मेघा, मेरी प्यारी मेघा. आळस देत बेडवर पालथा अन क्षणातच निद्रेच्या अधीन. तिची मात्र बेडवर पांघरूण उशा रचत तोंडातच पुटपुट सुरू. काय ग, आमच्या भाऊजींना का रागवत होतीस? बोलणार नाही म्हणे त्यांच्याशी? मैथिली दारातून डोकावली.
आपलं शेवटचं वाक्य बऱ्यापैकी मोठ्याने बोललं गेलेलं. नक्कीच बाहेर आवाज गेला असणार हे जाणवलेलं. काय नाही ग, मला उगाच चिडवतात, म्हणतात लग्नात माझं नाव बदलणार, असं असतं का कुठे? तिनेही तक्रार करून घेतलीच. तेवढ्यात दारात मधुरा प्रकट. बरंय की मेघा, तो चिडका कांदा आणि तू त्यांची रडकी मिरची, मस्त जोडी आहे. मधुरा अन मैथिली टाळ्या देत खळखळून हसत होत्या अन हिने जीभ दाखवत दोघींनाही वेडावून दाखवलेच. आगाऊ दोघी माझ्या जखमेवर मीठ चोळतात. तिला पहाटेच जाग आली. सवय नेहमीची, पण आज स्कूल नाही या विचाराने थोडा वेळ तशीच पडून राहिली. जवळ झोपलेल्या आर्याची चुळबुळ. काल रात्रीपासून सर्वांच्याच झोपायच्या जागा बदललेल्या. मुळात जागा मिळेल तिथे झोपून घ्या या नियमाला अनुसरून काल ती आर्याच्या रूममध्ये पहुडलेली. आर्याचे सुट्टी घेण्याचे उपद्व्याप आठवून हळूच गाल ओढला तिचा. नको ना मम्मा. कूस बदलून पुन्हा आर्या गाढ. माझं लबाड पिल्लू आणि ते दुसरं क्यूटसं साधंभोळं. ही काहीही बोलून तिला उल्लू बनवते आणि माझी गरीब बिचारी राणू ठेवते विश्वास. मम्मा, मी 9लाच येणार आहे, माझीच फर्स्ट मेहंदी. काल रात्रीच फोन करून सांगितलं आहे. राणूची गडबड घाई. राणूसोबत राणूचे डॅडही आठवले. हात लांब करत फोन उचलला. No call, no message. असेही गुड मॉर्निंग, गुड नाईट हे मेसेज कधी पाठवले गेले नाहीतच. गुड मॉर्निंग ऑफिस लॉबीत आणि गुड नाईट रात्रीच्या कॉलवर. राजीव, आज आम्ही घरी आहोत, तुम्ही जा ऑफिसला, सगळं काम संपवा आणि आम्ही काढतो मेहंदी, खास तुमच्यासाठी, मोठी, अगदी तुम्हाला हवी तशी. बेल वाजली. नक्कीच मामा मामी पोहोचले असणार. बाहेर आईबाबांच्या आवाजाची चाहूल. ही आवरायला पळाली. भारती दीदी, ब्रेकफास्ट दीजिए ना. घाईघाईत सकाळी 6:45 वाजताच डायनिंग टेबलवर येऊन बसलेला राजीव ऑफिसला जाण्यासाठी तयार, हातात पेपर, दोनदा घड्याळ पाहून झालेलं. दीदीही गोंधळात, आलू पराठा भाजतच बाहेर डोकावल्या. आज काय घाई आहे भैयांना? घरात तशी सामसूम. मॉम डॅड जागे होते, पण पाहुणे मंडळी गाढ झोपेत. ती सर्वजण उठून आपल्याला इथेच अडकवण्याआधी ऑफिसला पळणे आवश्यक.
बुवाजी काल म्हणत होत्या, राजीवला पण ऑफिसला नाही पाठवायचं. 2 दिवस आधीपासून त्यानेही घरातच थांबायचं. ये इन लोगों के रूल्स बढ़ते जा रहे हैं, सब इनकी मिली भगत है. सगळे उठण्याआधीच मैं जल्दी से ऑफिस भाग जाऊंगा. इतनी सुबह सुबह कहाँ जा रहा है? बुवाजींचा आवाज आलाच अन त्याने पेपर आड चेहरा लपवला. ऑफिस और कहाँ? नजर चोरतच उत्तर. दीदींनी गडबडीतच पराठा अन चहा डायनिंगवर आणून ठेवला. बोटं भाजत असली तरीही तो गरम पराठा करत त्याने तोंडात कोंबला. अरे मगर परसों शादी है, आज मेहंदी है, आज क्यों जाना है ऑफिस? बुवाजींनीही चढ्या आवाजातच विचारलं. मेहंदी में मेरा क्या काम? भुवया आकसतच प्रश्न. सोबत चहाचे भरभर घोट घेणं. अरे बड़े बुजुर्गों की बात तुम्हें सुननी ही नहीं है, हम कुछ सोच समझ कर ही बता रहे हैं ना. बुवाजी गरजल्या. तेवढ्यात मॉम डॅडही बाहेर आलेच अन त्याने दोघांकडे बचाव मुझे अशा केविलवाण्या नजरेने पाहिले. दीदी, ऑफिस में कुछ इम्पॉर्टंट मीटिंग्स है, कल से राजीव की छुट्टी है. डॅडनी बुवाजींना दिलेलं स्पष्टीकरण अन याने हुश्श केलंच. बॅग उचलली अन निघाला. सीधा ऑफिस ही जाना, चुपके चुपके बहू से मिलने मत जाना. दाराजवळ पोहोचलेल्या त्याला बुवाजी ओरडून सांगत होत्या. पाठीमागे गोड हसत होत्या. गाडीत बसत आयपॅड हातात घेतला अन बुवाजींचं बोलणं पुन्हा आठवलं. चुपके से बीवी से मिलना, मैं मेघा से मिल ही नहीं सकता. जिरकॉन पे ऑलरेडी नो एंट्री बोर्ड लगा हुआ है, खास मेरे लिए. बट अभिमन्यू आणि मी तर श्वेताच्या मेहंदीला प्रकाश सरांकडे गेलो होतो इव्हिनिंगला, तो हम मेघा के घर भी जा सकते हैं, कौन रोकेगा हमें? Yes, that day I have helped Abhimanyu, अब उसे मेरी मदद करनी होगी. स्वतःच्याच मनसुब्यांवर खुश होत मीटिंग शेड्यूल चेक केले. संध्याकाळी किती वाजता जायचे हे ठरवत कोणत्या मीटिंग्स ॲडजस्ट कराव्या लागतील याचा विचार. मेघा, नीट पोटभर खाऊन घे, पुन्हा मेहंदी काढून घ्यायला बसलीस की वेळ नाही मिळायचा. ती नको म्हणत असतानाही आईने दुसऱ्यांदा उपमा वाढलाच अन हिने नाक आकसलं. आई, अगं सकाळी सकाळी एवढं सगळं कसं खाऊ? बळेच चमचा तोंडात भरला.
खा गप्पपणे, तुझी नेहमीची कुरकुर. आईने खास तुझ्या आवडीचा उपमा बनवला आहे. मी 4 वर्षांनी आलो त्याचं काही नाही. शेजारी बसलेल्या दादाने एका दगडात 2 पक्षी मारले. बहिणीला हक्काने दटावले आणि आईकडे पाहून गालही फुगवले, अगदी छोट्या मिलिंदसारखे. गप रे तू मिलिंदा, पोह्यांना वाफ तर येऊ दे नीट, मग वाढते सांगितलं ना. आईने दादाच्या पाठीवर हलकीशी थाप दिलीच. माझ्यासाठी पोहे केलेत, मिलिंदने अंगठा दाखवत चिडवलेच बहिणीला. माझा उपमाच बेस्ट आहे, तिनेही दादाला वेडावून दाखवलेच. किचनच्या दारात उभ्या आईला काळ 30 वर्ष मागे गेल्यासारखे भासले. रोज सकाळी कॉलेजला निघायच्या घाईत चहा आणि गरम पोळी हा नाश्ता ठरलेला असायचा. मुलंही समजूतदार, चहा पोळीच रोज का अशी कुरकुर कधीच केली नाही. रविवारीच काय ते निवांतपणे काहीतरी खास बनवता यायचे. तिथे मात्र या दोघांची भांडणं ठरलेली. मेघाला उपमा हवा तर मिलिंदला पोहे. मग काय, आईचंच काळीज ते, करा दोघांचेही हट्ट पूर्ण. अन ते करूनही दोघांची हक्काची चिडवाचिडवी. आज 35 वर्षांची मेघा अन 37 वर्षांचा मिलिंद पुन्हा एकदा बालपणात पोहोचलेले. बाबांच्या अगं चहा तयार आहे का या हाकेने आईला आठवणीतून बाहेर काढले. कपाळाला आठ्या आणतच आई किचनकडे. सारखं चहा, सकाळपासून तिसरा कप आहे यांचा. नातेवाईकांसोबत दरवेळी 2 घोट 2 घोट म्हणत सुरूच आहे. ये पक्का सुबह 11:10 का मुहूर्त है? टाइमिंग लिखने में कुछ गलती तो नहीं है ना? चष्मा काढून डोळे चोळून लग्नपत्रिका निरखून वाचणाऱ्या मासीजी. लग्नाचा मुहूर्त सकाळचा कसा काय असू शकतो? हा मूलभूत प्रश्न. पंजाबी लग्न पद्धतीत मुख्यत्वे करून रात्री 10 नंतरचेच मुहूर्त. बारात नाच गाणी करत ते मुहूर्त न पाळण्याची सवय. बरीचशी लग्ने मध्यरात्रीच पार पडत, ज्यात फक्त दुल्हा दुल्हन अन जवळचे नातेवाईक एवढेच महत् प्रयासाने जागे राहणार. बाकी सर्वजण डिनर उरकून गायब. वर्षानुवर्षे अशाच लग्नांचा अनुभव. आणि राजीव मेघाच्या लग्नाचा मुहूर्त सकाळचा, हे थोडेसे न पटण्यासारखे. हाँ, महाराष्ट्रियन शादी के मुहूर्त सुबह के ही होते हैं. हमें 8 बजे तैयार होकर मॅरेज वेन्यू पे पहुंचना है. रीमाजींनी शांत स्वरात समजावलं अन महिला मंडळाचे चेहरे अचानक चिंताग्रस्त.
हाय, इतनी सुबह तो हम जुम्बा क्लास भी नहीं जाते और आप बोल रहे हो शादी इतनी सुबह. मासीजींच्या सुनबाईची तक्रार. ही तर फक्त सुरुवात होती. नातेवाईकांच्या तक्रारींची शृंखला पुष्कळ मोठी होती. महाराष्ट्रियन स्टाइल से शादी क्यों? हम लड़के वाले हैं, हमारी मर्जी के हिसाब से सब कुछ होना चाहिए. शादी चंडीगढ़ में होनी चाहिए थी, बड़े से फार्म हाउस पे. फिर ये डेस्टिनेशन वेडिंग क्यों नहीं सोचा? यहाँ बारिश में बारात भी नहीं होगी, दूल्हा घोड़ी कैसे चढ़ेगा, आतिशबाजी भी नहीं कर सकते. कॉकटेल पार्टी भी नहीं है, संगीत भी नहीं है, लंच मेनू में चिकन ही नहीं है, ये कैसी शादी है? या सर्व तक्रारींवर मम्मीजींचे एकच उत्तर, ये राजीव का फैसला है. राजीव नावाचा दराराच असा काही की सर्वांना सर्व मंजूर. No more complaints, no more questions. दादीजी, मम्माकडे कधी जायचं? मी रेडी झाले. जिया जिन्यावरून दुडूदुडू धावत आलीच. चलते हैं स्वीटू, बस थोडी देर में. तिला गोंजारून दादीजी आत गेल्या. यहाँ रुको ना तुम, हमारे साथ मेहंदी फंक्शन एन्जॉय करो. एक दूरची चाची जियाला समजावत होती. नहीं, मम्मा सोबत मेहंदी, वहां ज्यादा मजा आता है. गोड हसली, पण त्या चाचीने मात्र कुत्सित हसत नाक मुरडले. राजमहालासारखे घर सोडून मम्माच्या त्या फ्लॅटमध्ये मजा येते म्हणे. भिकेचे डोहाळे, अजून काय? असेच काहीसे भाव त्या चाचीजींच्या चेहऱ्यावर. हिरव्या रंगाचा चुडीदार, मम्माने गिफ्ट दिलेले कानातले अन रिधिमा बुवाने बांधून दिलेली सागरवेणी, ओढणी फिरवत अधीरपणे दादीजींची वाट पाहत उभी जिया. अमाप आनंद चेहऱ्यावर. लास्ट संडे नंतर तब्बल 3 दिवसांनी मम्माला भेटणार म्हणून की या संडेपासून मम्मा कायमची इथेच असणार म्हणूनही. डोळ्यात होती अगणित स्वप्न.